बाळांनो, आज आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थ आणि हताश शेतकरी गणू याची गोष्ट. रात्रीचा अंधार हळूहळू पसरत होता. गाव शांत होतं, पण गणूच्या घरात मात्र शांतता नव्हती. 3 दिवस झाले होते, चूल पेटली नव्हती. पावसाने दगा दिला होता. पीक जळालं होतं. दारावर सावकार रोज येत होता आणि गणूची नजर मात्र जमिनीवर खिळलेली होती. त्या रात्री गणूला झोप लागली नाही. डोळ्यांत पाणी, मनात भीती आणि ओठांवर फक्त एकच नाव, स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
सकाळ होताच तो चालत निघाला. ना अन्न, ना पैसा, फक्त शेवटची आशा घेऊन तो स्वामी समर्थांच्या मठात पोहोचला. मठात शांतता होती. स्वामी समर्थ ध्यानात बसले होते. गणू काहीच बोलला नाही. तो कोपऱ्यात बसला आणि डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. स्वामी समर्थांनी डोळे उघडले. एक नजर गणूकडे गेली आणि शांत आवाजात ते म्हणाले, "इथेच बस, काही करू नकोस." गणू गोंधळला. प्रश्न होते, पण शब्द नव्हते. तो तसाच बसून राहिला. थोड्याच वेळात मठात एक व्यापारी आला. तो थेट गणूकडे गेला. आश्चर्याने म्हणाला, "काल रात्री माझ्या स्वप्नात स्वामी आले. म्हणाले, जितकं दानधर्म करशील तितकं पुण्य पदरात पडेल, जे तुझ्या संकटात कामी येईल." व्यापाऱ्याने गणूच्या हातात पैशांची पिशवी ठेवली आणि म्हणाला, "तुमची अडचण आणि हताश चेहरा माझ्या ह्या मदतीने आनंदित झाला तर मला खूप पुण्य लाभेल." गणू हादरला. त्याचे हात थरथरू लागले. तो स्वामी समर्थांच्या चरणांवर कोसळला. "स्वामी, मी काहीच मागितलं नव्हतं." स्वामी समर्थ हसले आणि ते वाक्य बोलले जे आजही लाखो लोकांना आधार देतं, "मनातली वेदना शब्दाआधी माझ्यापर्यंत पोहोचते." त्या दिवसापासून गणूचं आयुष्य बदललं. पण त्याहून मोठा बदल झाला त्याच्या विश्वासात. कारण त्याला कळलं होतं, स्वामी समर्थ फक्त देव नाहीत, ते अनुभव आहेत. अशक्यही शक्य करतील स्वामी. तो काहीच बोलला नाही, पण स्वामींनी सगळं ऐकलं होतं. बाळांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामींच्या भक्तीत मग्न व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.